गणपतीपुळे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे गणपतीपुळे. या गावाला हे नाव कसे पडले यामागे एक दंतकथा आहे. असे मानले जाते की गणपतीचे मूळ स्थान हे रत्नागिरीतील गणेशगुळे या गावात होते. कथेनुसार तेथील एका महिलेच्या बोलण्यावरून किंवा काही कारणावरून गणपती बाप्पाला राग आला आणि ते गणेशगुळे गाव सोडून तिथून पुढे निघून आले. कोकणी भाषेत पुळे या शब्दाचा अर्थ पुढे जाण्यावर जोडला जातो. बाप्पा गणेशगुळेवरून पुढे निघून आले म्हणून या गावाला गणपतीपुळे असे नाव मिळाले, असा या गणपतीपुळे गावाचा इतिहास आहे.
सुप्रभात मित्रांनो, मी कौस्तुभ, Travel with Kaustubh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण काल रात्री प्रवास करून खेडला पोहोचलो आहोत पावणे दोन दीडच्या दरम्यान आणि आता सकाळ झाली आहे आणि आपण आता इथून पुढे पुढचा प्रवास चालू करत आहोत. तर आपण ज्या खेडेकर लॉजमध्ये राहिलो होतो त्या ह्याची एक मी रूम टूर करवतो तुम्हाला, तर ती बघून घ्या आणि मग आपण भेटूया डायरेक्ट गाडीमध्ये. हा एंट्री, त्याच्यानंतर हा असा बेड, आमचं सामान आहे तिथे अजून, वॉशरूम पूर्ण क्लीन आहे, हायजेनिक आहे एकदम. इथे अशी विंडो, इथे विंडो आणि हा अशी बाल्कनी मिळाली आहे. आणि हा समोर Mumbai Goa highway N S sixty six road touch हा लॉज, बरोबर लोट्याच्या पुढे हा. तर अशी ही रूम आम्ही घेतलेली काल रात्री, म्हणजे ओळखीच आहे त्याच्यातून आम्ही ही बुक केलेली. तर चला मित्रांनो, आपण आता पुढचा प्रवास चालू करूया आणि मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता गाडीमध्ये. चला.
तर मित्रांनो, आपण आता खेड सोडून चिपळूणमध्ये आलो आहोत. मध्ये काही शूट करायला नाही मिळालं कारण थोडासा फॅमिली कॉल होता, त्यांच्याशी बोलत होतो, कुठे पोचलो वगैरे विचारत होते ते. <clears throat> पण आता आपल्याला करायचा आहे नाश्ता, त्यासाठी मी शोधतोय इथे चिपळूणच्या आसपास हॉटेल. त्या कॉलच्या नादामध्ये आपण पुढे आलोय आता. बहादूर शेख नाका पण सोडला मागे, नाहीतर तिथे पण एक ओळखीचे होते त्यांच्याकडे गेलो असतो. Let see, पुढे कुठेतरी मिळेलच आपल्याला, <clears throat> कारण ऑलरेडी आता वाजलेत अकरा, त्याच्यामुळे जितकं लवकर मिळेल तेवढं चांगलं आहे. इथे थोडासा ट्रॅफिक लागलाय कारण इथे काम पण चालू आहे बाजूला चिपळूणमध्ये. तर मंडळी, आता आपण नाश्ता केलाय आणि ऑलमोस्ट वाजलेत बारा. नाश्ता येईपर्यंत ऑर्डर देऊन वाजले भरपूरच वेळ झालाय आणि आपण आता चाललो आहे गणपतीपुळेच्या दिशेने. एक पण छान हॉटेल होतं, टेस्ट पण चांगली होती. कापसाळच्या अलीकडेच एक समर्थ कृपा म्हणून थोडंसं आतल्या साईडला हॉटेल आहे, पण खूप गर्दी होती तिथे. बहुतेक इथल्या लोकल लोकांना माहिती असेल की इथे चांगलं मिळतं म्हणून खूप गर्दी होती, कारण टुरिस्ट कमी आणि इथलीच लोक मला जास्त दिसली तिथे. श्री सद्गुरु कृपा म्हणून नाव आहे त्या हॉटेलचं, पण खूप छान टेस्ट होती. तर कधी आलात तर टेस्ट करून बघा तिथे, कापसाळच्या अलीकडे थोडंसं खाली उतरायला लागतं. तर आता मी तुम्हाला अपडेट देतो. वाजलेत बारा आणि आपण चाललोय गणपतीपुळ्याला. इथून जवळजवळ ऐंशी किलोमीटरची रनिंग आहे आणि आपल्याला लागणार आहेत एक तास पन्नास मिनिट आहे, म्हणजे जवळजवळ आपण दोनच्या दरम्यान पोचू बहुतेक. त्याच्यासाठी गणपतीपुळ्याला सध्या एक जायला शॉर्टकट आहे, तो आपण बघूया, चेक करूया. कारण जो आपला जुना मुंबई गोवा हायवे संगमेश्वर पासून पुढे टिल हातखंबा, हातखंबा टू लांजा, त्या साईडला खूप सारे खड्डे आहेत. मग ते आपल्याला जर अवॉइड करायचे असतील तर हा आपण एक चेक करून पाहूया आज, तो कुठून जायचं, कसं जायचं ते तुम्हाला आता पुढे कळेलच. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. अजूनही हे डोंगर हिरवेगार आहेत. आता ऑलमोस्ट फेब्रुवारी चालू होईल तरी सुद्धा बऱ्यापैकी हिरवेगार आहे डोंगर.
आणि आपल्याला खरंच वाचवायला हवेत, कारण हे सौंदर्य कोकणाचं अजून वाढवतं. आता आपण आलो आहोत सावर्ड्याला. सावर्ड्यामध्ये आपण प्रवेश केला आहे. इथे फक्त गाडी चालवताना काळजी घ्या, कारण रस्ता क्रॉसिंग करणारे असतात बऱ्यापैकी, कारण एस टी थांबा येते आणि बरेच लोक इथून प्रवास करत असतात. त्याच्यामुळे गाडी काळजीपूर्वक चालवा, स्पीड स्लो करा, काही हरकत नाही. प्रवास खूप सुंदर चालू आहे, ट्रॅफिक नाही आहे जास्त, गाड्या नाही आहेत, रस्ता पण बऱ्यापैकी खाली आहे, रस्ता सुद्धाही चांगला आहे. पण याला मूळ कारण म्हणजे जे आपण काल एवढा रात्री प्रवास करत आलो खेडपर्यंत, त्याच्यामुळे जर आपण आज सकाळी निघालो असतो तर रस्त्यात ट्रॅफिकमध्येच अडकलो असतो इंदापूर आणि माणगावच्या ह्याच्यामध्येच, तर हा एवढा सुशेगात प्रवास नसता झाला. म्हणून जो काल डिसिजन घेतलेला तो खरंच योग्य ठरलाय, कारण हा लॉंग विकेंड असल्यामुळे मी सांगितलं आधीच गेल्या व्हिडिओमध्ये की लॉंग विकेंड आहे, त्याच्यामुळे आज ट्रॅफिक खूप होईल तिकडे. म्हणून काल रात्रीचा प्रवास पण खूप सुंदर झाला, कुठेच ट्रॅफिक नाही, काही नाही, एकदम छान प्रवास झाला. आणि आता सुद्धा माझा प्रवास छान चालू आहे. असं म्हटलं जातं की कोकणात जन्म घ्यायला पुण्य लागतं आणि मी कोकणातला आहे तर मला त्याचा खरंच खूप अभिमान आहे. इथलं सुशेगात जीवन, इथली माणसं, माणसांचा स्वभाव सर्व जगात भारी म्हणजे कोकण. तर आपण टर्नच्या जवळ आलो आहोत. मी तुम्हाला दाखवतो कसा टर्न कुठे घ्यायचा आहे तो. हा बघा, इकडे हा गणपतीपुळे दिलाय, तिथे टर्न घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, बरेच जण चालले त्याच रूटने, आपण पण त्याच रूटने जायचं आहे, कारण पुढचा रस्ता खराब आहे त्याच्यामुळे. तर चला मंडळी, बऱ्याच जणांना माहिती झाला हा रस्ता, पण आपल्या काही सबस्क्रायबर्सना, काही व्ह्युअर्सना जर माहिती नसेल त्यासाठी आम्ही तुम्हाला दाखवून ठेवतो. फक्त हा जो मार्ग आहे तो फक्त छोट्या कार आणि छोट्या वाहनांसाठीच आहे. इथून कोणत्याही प्रकारची मोठी ट्रक नाही होऊ शकत आणि माझ्या मागे मोठा ट्रक येतोय. तर मला इथून आता एक तास दहा मिनिटं दाखवतोय मित्रांनो, चाळीस किलोमीटरची रनिंग आहे.
इथे तुम्ही जसे खाली उतराल तसे इथे समोर तुम्हाला बोर्ड पण दिसेल, साईन बोर्ड्स, इथून कुठे जायला किती किलोमीटरचा रस्ता आहे ते. माखजन पस्तीस किलोमीटर, गणपती एक्केचाळीस, आरवली पंचेचाळीस आणि करंजुवे तेवीस किलोमीटर. कारण त्या रोडला खूप जण वैतागलेत अक्षरशः. तो अगदी लांजापर्यंत रस्ता खराबच आहे. इथून तुम्ही पुढे जो मेन हायवे गणपतीपुळ्याला जाणारा, बहुतेक निवळी फाटा टू गणपतीपुळे जाणारा हातखंबावरून, त्याच रोडला हा जाऊन मिळतो असं मला वाटतंय. आपण चेक करूया पुढे, आपल्याला कळेलच. कारण मी एकदा मॅपला सुद्धा चेक केलं तर मला बहुतेक तसंच दिसलेलं. रस्ता आवळ आहे, त्याच्यामुळे दोन्ही गाड्या पास व्हायला थोडासा त्रास होतो. या नदीचेही थोर उपकार असते जर त्यावेळेला महाराज इथपर्यंत पोहोचले असते तर, कारण इथूनच महाराज चिपळूणपर्यंत प्रवास करणार होते आपले छत्रपती संभाजी महाराज. थोडा वळणा वळणाचा रस्ता आहे आणि भरपूर नॅरो रोड आहे, त्याच्यामुळे गाडी सावकाशच चालवा. थोडा उशीर झाला तरी सुद्धा चालेल. हा बघा, वरतून कोकण रेल्वे जाते. रस्ता पुढे आल्यावर बऱ्यापैकी खराब रस्ता आहे. अं, साखळकोंडच्या थोडंसं पुढे तिथून हा रस्ता खराब थोडासा चालू झालेला आहे, कारण मध्ये मध्ये बाजूला कसं पाईप टाकण्याची पण कामं चालू आहेत, त्याच्यामुळे आपण आता पुढच्या तीन किलोमीटर नंतर फुंगूस डिंगणी या हायवेला लागणार आहोत, टर्न घेणार आहोत तिथे तीन किलोमीटरने. माझ्या उजव्या साईडने मला जुना मुंबई गोवा हायवे दिसतोय, आपला एन एच सिक्स्टी सिक्स, त्याच्याच पॅरलर समांतर हा रस्ता जातो. मित्रांनो, जी अवस्था त्या रोडची आहे ना, मला तर वाटतंय सेम तीच अवस्था ह्या रोडची पण आहे, काहीच फरक नाही आहे. भरपूर कामं चालू आहे तिथे. सीएनजी साठी लाईन लागली बघा, इथे सीएनजी पंप आहे. हे बघा, पूर्ण ऑफ रोडिंग टाईप आहे हा रस्ता.
मग तर मला असं वाटतं मी तिकडून गेलो असतो तर बरं झालं असतं, कारण सेम डायव्हर्जन आहेत, रस्ताही खराब आहे. तर मंडळी, हा तुमचा कॉल आहे, तुम्हाला कुठला रस्ता प्रेफर करायचा आहे. मी तर हा रस्ता सुद्धा तुम्हाला दाखवला आणि तो रस्ताही तुम्हाला माहितीच आहे. तर मी म्हणेन मग तोच रस्ता घेतलेला काय वाईट आहे. मग आपल्याला इथे खाली जायचं आहे. गणपतीपुळे इथे बोर्ड लावलाय, इथे रस्ते चुकण्याची शक्यता खूप आहे. आंब्याच्या झाडाला इथे मोहर खूप लागलाय. या वर्षी आंबे खूप खायला मिळणार आहेत, कारण बऱ्यापैकी वातावरण यावेळेला मेंटेन झालंय जसं पाहिजे तसं. थंडी पण पाहिजे तशी पडली. आता उन्हाळा पण पाहूया, बहुतेक उन्हाळा पण जास्तच कडक असणार आहे. रस्ता खूप चांगला आहे, खड्डे नाही आहेत, फक्त नॅरो रस्ता आहे, त्याच्यामुळे गाडी आपल्याला हळूहळू चालवावी लागते. समोरून अचानक कोणी येतं, चढ उतार आहेत, थोडी वाडे वेडीवाकडी वळणं आहेत, त्यामुळे आपण आलो आहोत या ब्रिजवरती. आपले बडे बाईक असते तर आपण नक्कीच इथे थांबलो असतो, पण फोर व्हीलर जायला सिंग खूपच नॅरो आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम होईल. आपल्याला इथे आता रस्ता चांगला लागलाय. आता आपण फुंगूस डिंगणी मार्गाला लागलो आहे. तर हा रस्ता खूप चांगला आहे, म्हणजे तो मधला जो काहीतरी पाच ते सहा किलोमीटरचा पॅच असेल तेवढा फक्त आपल्याला तो खराब लागला. आता इथून तुम्हाला घाट सेशन चालू होतोय, आपल्याला अजून बेचाळीस मिनिटं ते चाळीस मिनिटं लागतील. हा बघा, हा एक युक्ली बेंड आहे, जागेवर टर्न आहे हा. लगेच हा दुसरा पण आहे. मित्रांनो, हा रस्ता एवढा सिनिक आहे ना, मी असं इमॅजिन करतोय की जर आपण खरंच पावसाळ्यात इकडे ह्या रोडने आलो ना तर एवढी ग्रीनरी बघायला मिळेल ना, एवढं छान वातावरण असेल इथे की बस रे बस.
आंब्याच्या बागाच बागा आहेत तिथे. आणि रस्ता पण पुढे खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. म्हणजे, अं, नाव ठेवायला जागाच नाही असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला अजून आहे एकवीस किलोमीटरची रनिंग, म्हणजे आपल्याला अर्धा तास लागणार आहे अजून. तर मित्रांनो, मी माझं स्टेटमेंट पुन्हा एकदा बदलतोय. मी मगाशी म्हटलं होतं तुम्हाला की तुमचा कॉल आहे, तुम्ही इकडून यायचं का तिकडून यायचं सांगा, कारण रस्ता मला सेमच वाटतोय. पण नाही, हा रस्ता बेटर आहे. पुढे आल्यावरती रस्ता मक्खन आहे, हा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि तिकडच्यापेक्षा तुम्ही इथून लवकर पोहोचता असं मला तरी वाटतंय. तर माझ्याकडून या रोडसाठी थम्सअप आहे तुम-, तुम्हाला सुद्धा, तुम्ही या रोडने येऊ शकता. तर मंडळी, आपण आता येऊन पोहोचलो आहोत मेन हायवेला. आपण आता इथून राईट घेत आहोत गणपतीपुळेसाठी. लेफ्ट घेतला तर तुम्ही निवळी फाट्याला जाता, म्हणजे आपल्या एन एच सिक्स्टी सिक्स जुना मुंबई गोवा हायवे. आता आपल्याला इथून सोळा किलोमीटरची रनिंग आहे, जवळजवळ पंचवीस मिनिटं लागतील मंदिरापर्यंत. तर मंडळी बोला गणपती बाप्पा मोरया. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. आपण आता चाफेजवळ आलोय आणि आपण इथून घेतो लेफ्ट, कारण आपल्याला जायचंय गणपतीपुळ्याला. तुम्ही राईट हँड घेतला तर जयगडला जाता. आता आपल्याला इथून आहेत अकरा किलोमीटरची रनिंग, अठरा मिनिटं लागतील. आणि थोडाफार मला ट्रॅफिक सुद्धा दाखवतोय, बहुतेक मंदिराजवळ असेल. M H M D R fifty five मार्ग सांगतो हा. आपलं गणपती नगरीत म्हणजेच गणपतीपुळेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील अष्टविनायक इतकेच महत्त्व असलेले एक अत्यंत जागृत असे तीर्थक्षेत्र आहे. येथील गणपतीची मूर्ती कोरीव नसून ती स्वयंभू आहे. ही मूर्ती पांढऱ्या वाळूच्या पाषाणात असून ती पश्चिम द्वारदेवता मानली जाते. हे मंदिर सुमारे चारशे वर्षाहून अधिक पुरातन असल्याचे इतिहासात असे अनेक दाखले मिळतात. पेशवे काळात या मंदिराचा विस्तार तसेच जीर्णोद्धार झाला.
गणपती बाप्पाची मूर्ती दिशा सहसा पूर्वेकडे असते, परंतु येथील मूर्ती पश्चिममुखी आहे, जी समुद्राच्या दिशेने पाहते. हे मंदिर अरबी समुद्राच्या अगदी काठावर वसलेले असून मंदिरातून बाहेर पडताच समोर अथांग समुद्र आणि सोनेरी वाळूचा किनारा दिसतो. मंदिरात मूर्तीभोवती प्रदक्षिणा न घालता संपूर्ण डोंगरालाच प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. हा डोंगर गणपतीचे स्वरूप मानला जातो. ही प्रदक्षिणा सुमारे एक किलोमीटरची आहे. गणेशोत्सव आणि मागे गणेश जयंती हे दोन्ही उत्सव अगदी मोठ्या आनंदात साजरे केले जातात. मंदिरात दर्शनाची वेळ सकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले असते. येथे पोचण्यासाठी रत्नागिरी शहरापासून गणपतीपुळे सुमारे पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन रत्नागिरी आहे आणि तिथून गणपतीपुळेला येण्यासाठी सहज अगदी लालपरीने तुम्ही इथे येऊ शकता.
तर मंडळी, आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. कोकणात आल्यावर पहिल्याच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं गणपतीपुळ्याला आणि आता इथून मार्गस्थ होतोय रत्नागिरीला. पण त्याआधी आपण थांबणार आहोत आरेवारेच्या अलीकडे किंवा आरेवारेला. थोडासा नाश्ता करूया म्हटलं. दुपारचं जेवण तर नाही केलंय कारण भूकच नव्हती, कारण बाप्पाचं दर्शन घ्यायची ओढ खूप होती. तर बाप्पाचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि आपण आता मार्गस्थ झालो आहोत रत्नागिरीच्या दिशेने. आजचा स्टे आहे माझा रत्नागिरीचा. तासभराच्या रांगेमध्ये उभं राहून दर्शन झालं माझं, पण व्यवस्थित दर्शन झालं. मला अभिषेक वगैरे पण करायचा होता, तोही केला. आणि बाजूने आता ही कोस्टल राईड चालू झाली आहे. बाजूने समुद्र आणि घाटाघाटाचा प्रवास.
तर मी पूर्ण रत्नागिरीपर्यंत शूट नाही करणार आहे, आरेवारेपर्यंतच, आणि तुम्हाला समुद्रावरतून मी दाखवेन. आरेवारेला येताना मस्तपैकी जेव्हा आपण वरतून येतो गणपतीपुळे सोडून, त्यावेळेला बाजूने समुद्र आणि त्या समुद्राच्या बाजूने ज्या सह्याद्रीतून जो घाट काढलाय, खूप छान फिलिंग वाटते पाहायला, खूप सुंदर दृश्य आहे. मग तुम्ही कधी या, पावसाळ्यात या, उन्हाळ्यात या, कधी या, ते खूप छान वाटतं तुम्हाला आणि मस्त आहे. जर तुम्ही गणपतीपुळ्याला येत असाल आणि जर आरेवारे करत नसाल तर मग काय उपयोग आहे. आता समोर पहा समुद्र, काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे. तो तिथे समोर Aareware beach आहे. पूर्ण इथून निळशार पाणी दिसतंय मला. मंडळी, आता आपण आलो आहोत Aareware beach ला. थोडासा नाश्ता केला, मॅगी खाल्ली आणि कॉफी प्यायलो आणि आता बीच वरती उभा आहे. पण आता इथे scuba diving, banana ride, jet ride वगैरे हे सर्व चालू आहेत. त्याचे बुकिंग ऑफिसेस इथे समोरच आहेत. आणि जर तुम्हाला ते करायचं नसेल तर तुम्ही इथे मस्तपैकी पाण्यामध्ये आनंद घेऊ शकता. पण छान असा समुद्र किनारा आहे, क्लीन स्वच्छ. सनसेट होतोय आता.
चला मंडळी, मी आता इथून जात आहे रत्नागिरीला. तर आणि हा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि गणपती बाप्पा मोरया हे लिहायला सुद्धा विसरू नका. मी आता हा व्हिडिओ सेकंड दिवसाचा इथेच थांबवत आहे. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, उद्या एका नवीन सकाळसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि सेफ ड्रायव्हिंग करा. चला, बाय.